काय सांगतो ते लक्षात घ्या. प्रत्येकाने साधक साधक या धर्तीवर तुम्ही लक्षात घ्या. मला काय म्हणायचं ते की आपल्याला द्वैतामध्ये म्हणजे लौकिकामध्ये आपल्याला पोहायचं झालं तर आपण काय करतो? घरामध्ये हातपाय हलवून आपल्याला पोहता येईल का? घरामध्ये आपण हातपाय हलवले रोज, व्यायाम होईल पण पोहता येणार नाही. मग आपल्याला पोहायचं असेल तर काय करावं लागेल? प्रत्यक्ष पाण्यामध्ये उतरावं लागेल. दृष्टांत झाला की प्रत्यक्ष पाण्यामध्ये उतरून आपल्याला आपल्याला कमरेला डब्बा बांधायला लागेल, कोणीतरी आपल्याला ट्रेनर घ्यायला लागेल, तर पोटाखाली हात ठेवायला लागतील आणि एक एक दोन महिना आपल्याला सारखा त्यांच्याकडनं प्रॅक्टिस करून घ्यावं लागेल. आपण डायरेक्ट पोहायला गेलो तर आपलं काय होईल बरं सांगा? बुडून जाऊ आपण ना. पाणी खोल असेल तर ताबडतोब माणसाचा जीव जाऊ शकतो. मग आपण काय करतो? एक ट्रेनिंग ठेवतो किंवा आपण कमरेला डबा बांधतो. पण आपण पाण्यात उतरलो तरच आपल्याला पोहता येईल. पाण्यात उतरलं नाही तर पोहता येईल का आपल्याला? मला असा माणूस दाखवा कोणी पण की जो पाण्यात उतरला नाही आणि त्याला पोहता येतो. ठीक आहे, आपण पशुपक्षी ठीक आहे, त्यांना पहिल्यापासून भगवंताने दिलेलं आहे. म्हशी, गाई जे काय आहेत ते पशुपक्षी, त्यांना ओरिजिनल भगवंताने ते सिद्धी दिलेली आहे पोहण्याची, पण माणसाला नाही दिलेली बरं का. माणसाला ती पोहण्याची सिद्धी दिलेली नाही. आता हा दृष्टांत झाला. सिद्धांत काय सांगतो बघा. सिद्धांत असा आहे की तुम्ही तुमच्या आतमध्ये असलेल्या आत्मतत्वाला, तुमच्या आतमध्ये ते परब्रह्म तत्व आहे, ते बाहेरच्या तत्वापर्यंत नेण्यासाठी जी आपल्याला प्रॅक्टिस करावी लागते ती आपल्याला ध्यानाला बसून करावी लागतं. ध्यान करून आपल्याला त्या परब्रह्माशी आपल्याला एकरूप होता यायला पाहिजे. जसं पाण्यात आपण उतरल्यावर आपल्याला हातपाय हलवल्यावर पोहता येतो, तसं आपण ध्यानाला बसलो तर आतलं ब्रह्मतत्व बाहेरच्या ब्रह्मतत्वामध्ये आपल्याला काय करायला पाहिजे, तर बाहेरच्या ब्रह्मतत्वाशी एकरूप करावा लागतो आणि त्याला पोहणं म्हणतात. म्हणून पोहणे शिकला तो तरेल, पोहणे नेणे तो बुडेल. तिथे पोहता यायला पाहिजे आपल्याला. आपल्याच आत्मतत्व, आपल्याच आत्मदेवाशी आपल्याला एकरूप होण्यासाठी, त्या आत्म्याचं भजन करण्यासाठी आपल्याला पोहता यायला पाहिजे. बाकी हे द्वैतातलं जे दिसतं आपल्याला पाणी, तर आपण नाही पोहलं तरी आपल्याला होडीने पलीकडे जाता येतो. पण इथं आपल्याला प्रत्यक्ष पोहण्यासाठी श्रीगुरूंनी दिलेली उपासना करावी लागतो, ध्यान करावं लागतो आणि ध्यान करत करत आपण त्या आत हरी बाहेर हरी हरीने मध्ये व्यापिले अशा अवस्थेला जाणं म्हणजे परमात्म स्वरूपाची प्राप्ती आहे. लक्षात घ्या बरं का. आपण ही पूजा वगैरे करते, करायचं नाही का? करा ना, पण ती पहिली पायरी आहे. मग एकदम उच्च लेवलचं राजगुह्य राज राजविद्या राजगुह्य योग, त्याच्यामध्ये तेच सांगितले सगळं. किंवा आता सहावा अध्याय आपला ज्ञानेश्वरीतला आत्मसंयम योग, म्हणजे आत्मतत्वाशी एकरूप कसा व्हायचा, आत्मतत्वामध्ये विलीन कसं व्हायचं. आत्मतत्वाशी एकरूप झाल्यानंतर आपल्याला जे अंतःकरणाचा भाव आहे, जो आनंद आहे, तो आनंद आपल्याला लुटता यायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी आपल्याला हे सगळं दिलेलं आहे. आता आपल्याला कुठपर्यंत आलं आहे? कर्माशी जडतो नाही सत्ता, कर्मक्रियेचा ईश्वर ज्ञाता, ईश्वराची फल कर्मफलदाता, कर्म चेतविता ईश्वरू. काय सांगतात की कर्माशी जडत्व, कर्माला सत्ता नाही, सत्ता आहे ती ईश्वराची आहे. सत्ता कोणाची आहे? ईश्वराच्या सत्तेने आपण काम करत असतो. आपण एखादं काम करायचं ठरवलं तर आपल्याला चालवणारी जी सत्ता आहे, जे चैतन्य आहे, ते आपल्याला काय करतो, ते आपल्याकडनं काम करून घेतो. आपण काम करत नाही. कारण एखाद्या मड्याला सांगितलं, आता एखादा माणसाचा आपला आत्मतत्व गेला, चैतन्य गेलं, आणि त्याला सांगितलं बाबा तुझ्या नाकावरती बसलेली माशी उठून दाखव, दाखवेल का? जाऊ दे, तोंडामध्ये माशा जातात, आपण बघितलंय, ज्या मृतदेहाच्या नाकातोंडात माशा जातात आणि आपण बघतो प्रत्यक्ष. असे बरेच प्रसंग बघितले मी. उठू शकत नाही तो, का? चैतन्य गेलं, चैतन्य गेलं. आणि चैतन्य हाच आपला ईश्वर आहे आणि तोच आपल्याला सगळं आपल्याकडनं कर्म करून घेतो. आपण कर्म करत नाही बरं का, आपल्याकडं असलेलं चैतन्य. म्हणून एक तत्व नाम दृढ धरा मनी, हरीशी करुणा येईल तुझी. काय सांगतात ज्ञानोबरा? एक तत्व नाम, ते तत्व आहे, भगवंत तत्वरूपाने आहे. आणि ते आपल्याला कधी भेटतो तर नाम असेल तर. आणि मग आपण नाम जपता जपता त्या तत्वाशी एकरूप झालो तर आपल्याला आपली चिंता देवाला लागते. हरीशी करुणा येईल तुझी. देवाला आपली चिंता लागतो की बापरे बापरे, माझं एवढं मोठं अखंड नामस्मरण घेतो, सातत्याने माझं नामस्मरण घेणारा हा साधक आहे. आणि मग भगवंताला त्याची दया येते आणि भगवंत मग काय करतो, त्याच्याकडनं सगळी कर्म करून घेतो. पण एक याच्यामध्ये विशिष्ट काय सांगायचं की प्रत्येक माणसाला अहंकार आहे आणि त्याला वाटतं निरूपण मी करतो, कीर्तन मी करतो, कमवतो मी, घर मी बांधलं. मग हा जो मीमीपणा आहे ना, या मीमीपणामुळं आपण काय होतो, देवापासून दुरावले जातो.
देवापासून काय करतो? म्हणून तर लिहिले की नाही, हा कर्मफल त्यागू आवडे कीर असलगू, परंतु अर्जुना योगामध्ये योगू धुरेचा हा सगळ्यात श्रेष्ठ योग आहे. भगवंत म्हणतो अर्जुनाला, कर्माच्या फळाचा त्याग करणं हे सगळ्यात मोठं. आपल्याला जे दुःख आहे ते कशामुळे महाराज? प्रत्येक माणूस आज दुःखी का? तर मी करतो, मी पण आहे त्याच्यामध्ये, अहंकार आहे त्याच्यामध्ये, आणि तो अहंकारच माणसाला नाचवतो. प्रत्येक जीवाला तो नाचवतो, प्रत्येक माणसाला. सगळ्या जे जे अहंकाराने फुगलेले आहेत ना, त्यांच्या सगळ्या कथा इथे या वाङ्मयामध्ये संतांनी लिहिलेल्या आहेत. आणि तो अहंकार आपल्याला टाकता आला, अहंकार आपला गेला, तुका म्हणे देव झाला. आणि तो अहंकार टाकता येत नाही लवकर, कारण ज्ञानाचा अभिमान आहे, ज्ञानाचा अहंकार आहे, प्रॉपर्टीचा अहंकार आहे, सुंदरतेचा अहंकार आहे, अनेक प्रकारचे अभिमान आहेत माणसाला. खूप पैसा आला की माणसाला अहंकार येतो. पत्नी सुंदर अभिमान आहे, नवरा सुंदर दिसायला अभिमान आहे, पोरगा जास्त पैसा कमवायला लागला लगेच माणसाला अभिमान येतो. म्हणजे अभिमान अनेक प्रकारचे आहेत आणि ते आपल्याला त्यागता यायला पाहिजे. ते त्यागलं तर भगवंत आपल्याकडं आहे आणि आपण ते धरून ठेवलं तर भगवंत आपल्यापासून दूर जाणार. भगवंत आपल्यापासून काही खात दूर जाईल आणि आयुष्यभर आपल्याला वाटलं मीच केलं, मीच केलं, माझं माझं माझं, आणि भ्रांतीचं ओझ असले भ्रांती आपली. म्हणून इथं ते सांगतात नाथ महाराज की भगवंत आपल्याकडनं सगळं करून घेतो, आपण करत नाही. सगळं काय कोण करतो? सगळं करणारा भगवंत आहे आणि आपल्याला वाटतं आपण करतो. स्वर्गफल देण्याचा अधिकार भगवंताकडे आहे, मोक्षफल देणं, मोक्षाचं फल देणं ते पण भगवंताकडे आहे. आणि <clears throat> या लोकी त्याला वागविणे ह्या गोष्टी ईश्वरच करतो. आपल्याला लिहिले की नाही, चाले हे शरीर कोणाचे सत्ते, कोण बोलवितो हरिविन. किती सोपा करून सांगितलं तुकोबारायाने. चाले हे शरीर कोणाचे असत्ये, कोण बोलवितो हरिविन, ऐकवी देखवी एक नारायण. आपल्याला ऐकू येतो, आपल्याला डोळ्यांनी बघता येतो, एक नारायण, एक नारायण आपल्या आतमध्ये म्हणून आपल्याला बघता येतो. तयाचे भजन चुकू नका, म्हणजे आपल्याला सावधतेचा इशारा देऊन टाकला कोणी तुकोबारायाने. त्याचं भजन नका चुकू सांगतात. आणि खरोखर तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्याचं भजन नाही करत. आपण त्याच्या भजनाला खूप आपण काय करतो, आपण लांब गेलो त्याच्या भजनापासून. अखंड त्याचं भजन चाललं पाहिजे.
जर त्याचं भजन अखंड चाललं तर कर्म आपल्याकडे आपण घेतच नाही, आणि जर ते आपल्याकडे घेतलं तर मग आपण अडकतो. भगवंत आपल्याजवळून दूर जातो आणि सगळा मीपणा साठवला जातो. आणि मग त्या कोश कीटकाच्या परी जसा बोडीवरचा किडा असतो बघा, तो स्वतःच्या भोवती काय करतो, विणतो सगळं जाला आणि त्याच्यामध्येच तो मरतो. तसा प्रत्येक माणूस अहंकारामध्ये मेलेला आहे. जिवंतपणेमध्ये असतानाच मेलेला आहे माणूस. म्हणून अहंकार टाकायला सांगा. ईश्वराची कर्मफलदाता, कर्म चेतविता ईश्वर, सगळा देणारा ईश्वर आहे. मी आता सांगितलं तुम्हाला. जीवाशी ज्ञाने सायुज्यता, जीवाला ज्ञानातून सायुज्यता मुक्ती मिळते. ज्ञान कोणतं? ज्ञान कुठलं? हे सगळं जगत दिसते ज्ञान, हे ज्ञान नाही सांगितलं. सायुज्य मुक्तीचं ज्ञान वेगळंच आहे. जेणे घडे सायुज्य मुक्ती ते ज्ञान वेगळेच आहे असे सांगितले. वेगळं आहे ते ज्ञान. सायुज्य मुक्ती म्हणजे आपल्याकडे कुठलेच विषय नसतील, 6 विषयांवर विजय मिळवणं म्हणजे सायुज्य मुक्ती. काम नाही, क्रोध नाही, लोभ नाही, काम नाही, काम नाही, झालो पाय रिकामा. रिकामा व्हा, रिकामा व्हा. रिकामा झालं तर भगवंत आतमध्ये प्रवेश करेल. भगवंत लांब नाही बरं का, भगवंत आपल्या आतमध्ये त्यांनी प्रवेश केलेलाच आहे, पण त्याच्या प्रवेशाची जाणीव आपल्याला नाही. आपण जाणीव ठेवत नाही. म्हणून जाणीव अख्खा दासबोध लिहिला, अखंड दासबोध लिहिला कोणी रामदास स्वामींनी. आणि शेवटच्या वाक्यात सांगतात संत रामदास, संपूर्ण बरं का श्रीमद दासबोध 20 दशक 200 समास, 20 दशक लिहिले, 200 समास लिहिले. आणि त्यांनी काय सांगितलं की जाणीव म्हणजे देव. बघा काय लिहिले एका वाक्यात, सगळ्या देवाचं अख्खं अख्खं दासबोध सार आणलं त्याच्यामध्ये. जाणीव म्हणजे देव, नेणीव म्हणजे राक्षस. मग आपण जाणीवेत आहोत का नेणीवेत आहोत? आपण राक्षस आहोत का आपण मनुष्य आहोत का आपण देव आहोत? ज्याचा त्यांनी विचार करावा ना. जाणीव म्हणजे देव. आणि जाणीव म्हणजे काय की आपण परब्रह्म आहोत त्याची जाणीव, आपणच ते परब्रह्म आहोत. आपल्याकडं ते आत्मतत्व ओतप्रोत भरलेलं आहे. अशी ज्या वेळेला आपल्याला जाणीव होईल त्यावेळेला परमात्मा लांब नाही, परमात्मा आपल्या आपणच होतो. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणच देव होय गुरु. बघा काय सांगतात, देवच आपला गुरु होतो. असा भाव तुमच्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे. सगळे कर्म टाकले की भाव तुमच्यामध्ये निर्माण होईल. आणि कर्माला तुम्ही जखडून बसले, धरून बसले, कवटाळून बसले तर भगवंत प्राप्त होत नाही. म्हणून माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, कसा काय माझ्या विठोबाचा प्रेम भाव बघा माझ्यावर आहे. आपणच देव होय गुरु.
देवच आपला गुरु होतो. काय होतो? देवच आपला गुरु होतो. पडी हे देवभाव पूर्वी वासना, अंती ते आपणापाशी न्यावे. बघा, भगवंतच आपल्याला तो त्याच्याकडे घेऊन जातो, भगवंतच आपल्याला घेऊन जातो. पण आपला भगवंतावर प्रेम असलं पाहिजे, त्या नामावर दृढ विश्वास असला पाहिजे, आपलं हरिचिंतन अखंड असलं पाहिजे. चिंतनाचे नटनाटे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले. बघा ज्ञानोबा चिंतनाचे नटनाटे, चिंतन केला, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, सगळ्या जे काय आपले आत्तापर्यंत आपण व्यवहार केले मनुष्य देहाला येऊन, त्या सगळ्यांचा नायनाट होतो. नामच नाही पापाचे, नामच नाही, पापाचा लेश मात्र आपल्या शरीरामध्ये राहत नाही. पण कीर्तनाचे नटनाटे, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, आपला रोम रोम आपला भजन करतो आणि आपला अंगच हरिरूप होऊन जातो. आणि म्हणून आपल्याला <clears throat> कर्माच्या फलाचा त्याग, मुख्य महत्त्वाचा मुद्दा काय, कर्मफलाचा त्याग करणं हे सगळ्यात श्रेष्ठ भक्ती आहे. आणि कर्म आपल्या उरावर आपण घेऊन बसलो तर भगवंत अजिबात प्राप्त होणार, हे या नाथांना ह्या ओवीतून सांगायचं. जीवाशी ज्ञाने सायुज्य मुक्ती. बघा, जीवाला सायुज्य मुक्ती ज्ञानातून, ज्ञाने सायुज्य मुक्ती, ज्ञाने ते ज्ञान तुम्हाला मिळालं, त्या आत्मस्वरूपाचं ज्ञान तुम्हाला झालं, त्या नामाशी एकरूप तुम्ही झाले साधक, त्या नामाशी एकरूप माणूस झाला. जीवाशी ज्ञाने सायुज्य मुक्ती, ज्ञान आपल्याला झालं तर आपल्याला सायुज्य मुक्ती मिळते. का सर्व भोग फलदाता, का सर्व फलभोगदाता अथवा इहलोकी वर्तविता जीवाशी तत्वता ईश्वरू. म्हणजे काय सांगतात, ज्ञानाच्या योगाने स्वर्गफल पण मिळतो आपल्याला, स्वर्गाची फलाची इच्छा पण होते, मोक्ष पण मिळतो आपल्याला. आणि बरं का, ह्या लोकामध्ये त्याला कसं वागवायचं हे ईश्वरा याविषयी ह्या गोष्टी ईश्वरच करतो असा त्याचा भाव तयार होतो. स्वर्गाचं फल देणारा ईश्वरच आहे, मोक्ष देणारा ईश्वरच आहे, संसारात सुख देणारा ईश्वरच आहे, मला आनंदित ठेवणारा ईश्वरच आहे, मला दुःख देणारा ईश्वरच आहे, सगळ्या गोष्टी ईश्वरच करतो असा त्याचा दृढ भाव होतो. दृढ भाव काय होतो? दृढ भाव. या परी अवश्य जाण जीव ईश्वर करिता भिन्न तत्वे 26 संपूर्ण बोलिले ब्राह्मण या हेतू. आणि अशा रीतीने ईश्वर आणि जीव ही दोन तत्वे मानावी लागतात. ईश्वर आणि जीव ही दोन तत्वे मानावी लागतात का? तर आपला जोपर्यंत जीव आणि शिवाचा ऐक्य होत नाही, जीव शिवाचा ऐक्य होत नाही तोपर्यंत दोन तत्व आहेत. आणि जीव जर शिवतत्वाशी एकरूप झाला, त्या भगवंताशी एकरूप झाला तर मग एकच तत्व आहे.
पण तेवढी जी प्रक्रिया आहे, आपल्याला स्वतःला त्या परमतत्वाशी एकरूप करून त्याचं भजन करणं <clears throat> एवढं सोपं आहे. हा परमार्थ एवढा सोपा आहे की या परमार्थापेक्षा सोपा जगामध्ये कुठलीच वस्तू नाही, एवढं सोपं आहे. पण ते कळत का नाही? ते कळत का नाही? तर सांगतात की तुका म्हणे साधन सुलभ गोमटे, परंतु उपतिष्ठ तो पूर्वपुण्य. पूर्वपुण्य असेल तर तो मिळतो. पूर्वपुण्य लागतो त्याला आणि ते पुण्य आपल्याला जन्मानुजन्मामध्ये आपल्याला साथ देत असतो. अशा रीतीने ईश्वर आणि जीव दोन्ही तत्वे मानावी लागतात, दोन तत्वे मानावी लागतात. <clears throat> म्हणूनच विद्वान ब्राह्मण आपापल्या परीने विचार करून सृष्टीची तत्वे 26 आहेत असे म्हणतात. विद्वान ब्राह्मण जे आहेत ते सृष्टीची तत्वे 26 आहेत, खरं 25च तत्वे आहेत. पण एक तत्व विद्वान ब्राह्मण जे आहेत ते म्हणतो नाही, सृष्टीची तत्वे किती आहेत? 26 आहेत. म्हणजे जे तत्व आपल्याला पाहिजे, जे आत्मतत्व आपल्याला धरायला पाहिजे, त्याला सगळे विद्वान पंडित विसरलेले आहेत. मोठे मोठे पंडित आहेत ज्यांनी या PhD मिळवलेली आहे ग्रंथांवर, ते त्या पंडितांना पण ह्याचं ज्ञान नाही. जो 26वा तत्व आहे तो तत्व आपल्या रोमारोमामध्ये, आपल्या रोम रोम भजन करणारा तत्व आहे आणि त्या तत्वाला प्रत्येक जीव विसरलेला आहे. आणि तो जीव विसरल्यामुळे विसरले त्या थोडं झाले. आणि मोठे मोठे बरं का, म्हणून तर लिहिले की नाही, वेदांनाही नाही कळला अंत पार ह्याचा कानडा राजा पंढरीचा. नाही कळू शकत तो, त्याच्यासाठी पुण्य लागतो. मग आमचे काय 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 ठिकाणी आमचे बरेचसे वादावाद होता आमचं, का? कारण त्यांना आम्ही काय करू, त्यांना नाही समजू शकत, कारण त्यांच्याकडे तेवढी शिल्लक नाही. एखाद्या माणसाला कंपनी टाकायची झाली तर त्याच्याकडे तेवढी शिल्लक असली पाहिजे, पैसा असला पाहिजे, द्वैतातली शिल्लक असली पाहिजे, पैसा असला पाहिजे, तरच त्याला बिझनेस करता येतो. नाही तर मग कुठेतरी पिऊन म्हणून शिक्षण असेल तर मग क्लार्क ऑफिसर असं नोकरी करतो, पण बिझनेस करू शकत नाही. का? त्याच्याकडे तेवढी पुण्याई पाहिजे, तेवढं पैशाची पुण्य पाहिजे, पैशाची शिल्लक पाहिजे, लक्ष्मी पाहिजे. जसं आपल्या द्वैतामध्ये आहे, संसारामध्ये आहे, प्रपंचामध्ये, तसंच परमार्थामध्ये पण आहे. जर तुमची त्या नामातून, हरिनामातून शिल्लक वाढली तरच हे आत्मतत्व काय आहे मी कोण, देव कोण, आपण कोण, ह्या सगळ्याचा उलगडा कोणीही करायला जात नाही का? दिलं आपल्याकडं, आल्यात मूर्तीपूजा करतात लोक, चालल्यात तीर्थाला चालल्या, आंघोळ करून येतात, खातात पितात झोपतात, पण आपल्याच देवाची ओळख नाही. जो देव आपल्याला त्या नदीमध्ये आंघोळीला घेऊन गेला, ज्या देवाने त्या मूर्तीचं भगवंताचं दर्शन घेतलं मंदिरातल्या, त्याच देवाला आपण विसरलोय. तोच देव सकळ करणे जगदीशाचे, सगळा करणारा जगाला चालवणारा ईश्वर आहे. कवित्व काय मानवाचे, आपण काय कवित्व करायचं त्याचं? ऐशा प्रमाण बोलण्याचे काय वेचे, संत रामदास सांगतात. सकळ करणे जगदीशाचे, कवित्व काय मानवाचे. काय भगवंताचे कवित्व करतोस तू? अरे तो तू तुझ्याकडनं करून घेतो येड्या. अरे येड्या माणसा, तो तुझ्याकडनं तोच करून घेतो कवित्व, तू कवित्व करत नाही. हा आपला भ्रम झालेला आहे की मी सगळं करतो. जगामध्ये जे काय लौकिकपणा चाललेला आहे, आणि म्हणून रामदास स्वामींनी सावध केलंय, लौकिक बरा संपादिला, आतमध्ये सावध नाही झाला, मुख्य देवास चुकला आत्मघातकी. आपल्याच आपण आपल्याच आपण आत्म्याचा घात करतो. लौकिक बरा संपादिला म्हणजे माणूस लौकिकामध्ये जातो, माझी जगामध्ये किती मला मान आहे, जगामध्ये माझ्याकडे खूप पैसा आहे, जगामध्ये मी ज्ञानी आहे, मला खूप लोक मानतात, जिकडे जावं तिकडे माझा सत्कार करतात. आणि त्या कशातनं, त्या ज्ञानातून, त्या लौकिकातून माणूस फुगतो. लौकिक बारा संपादिला, आतमध्ये सावध नाही झाला. पण आतमध्ये सावधता येत नाही त्याच्या, कारण सगळ्या कर्माचं फल आपल्याकडे घेतो तो, म्हणून जिकडे तिकडे जातो तो. सत्कार असेल तर चालला, मोठे मोठे भाषणं असली की चालला. आतमध्ये सावध नाही झाले. आतमध्ये सावध व्हायला, सावध कुठे व्हायला पाहिजे? आपल्याला चालवणारा जो आंतरिकचा अंतरात्मा आहे, तो आपला परमात्मा आहे, तो आपल्याकडनं हे करून घेतो आणि तिथे सावधता आपण बालगत नाही, म्हणून आपल्याला हे दुःख वाटायला येतो. आपल्या वाट्याला दुःख काय येतो? तर आतमध्ये सावध नाही झाला. आतमध्ये सावधता बाळगली पाहिजे. सावधता कुठे? बाहेर नाही, अजिबात नाही. बाहेर सावधता बाळगून काय फायदा होणार नाही. परमार्थामध्ये आतमध्ये सावधता बाळगायला पाहिजे. प्रपंचामध्ये बाहेर बाहेर सावधता बाळगली पाहिजे, पण परमार्थामध्ये आतमध्ये. म्हणून आतमध्ये सावध नाही झाला, मुख्य देवास चुकला, म्हणजे मुख्य आपल्याला चालवणारा आंतरिक अंतरात्मा त्याला चुकला आणि सगळं कर्म आपल्याकडे घेतले. आत्मघातकी, आपल्याच आत्म्याचा घात होतो. बघ किती स्पष्ट करून सांगितलंय संत रामदासांनी 500-550 वर्षापूर्वी अगदी सोप्या सरळ भाषेत ते लिहून ठेवलं आहे. पण कळतो कोणाला आहे? पडत मूर्ख आहेत लोक, शिकून मूर्ख झाल्यात, शिकून मूर्ख, पडत मूर्ख.
25 तत्वांची कथा ते जीवस्वरांची ऐक्यता, तेही सांगेन मी आता त्यांच्या मतासंमत. 25 तत्वांची कथा आता भगवंत सांगतो उद्धवाला की 25 तत्व काय आहेत त्यांची मी तुला कथा सांगतो, जे जीवस्वरांची ऐक्यता आणि जीव ईश्वर यांचे ऐक्यता, जीव आणि ईश्वर यांची ऐक्यता तेही सांगेन. आणि जीव शिव ऐक्य कसं होतो ते पण मी तुला आता सांगतो त्यांच्या मतासंमत, आणि त्यांची मतं तुला मी आता खाली सांगतो.